गडचांदूर नगरपालिका निवडणुकीत एका मतदाराने नगारा चिन्हाची बटन दाबली असता भाजपच्या कमळ चिन्हाचे लाईट लागल्याचे निदर्शनास आले. या प्रकारामुळे संतपलेल्या मतदाराने मतदान केंद्रातच ईव्हीएम मशीन जमिनीवर पटकून फोडून टाकल्याची घटना सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. या प्रकारामुळे मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. गडचांदूर येथे सकाळी सात वाजतापासून नगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली. तीन प्रभागातील मतदान केंद्रावर सकाळी शांततेत मतदान सुरू होते. मात्र त्यानंतर ईव्हीएम मशीनमध्ये अचानक बिघाड झाल्याने काही वेळासाठी मशीन बंद करण्यात आली. त्यामुळे मतदान केंद्रावर मतदारांची मोठी रांगच लागली. दरम्यान त्यानंतर पुन्हा सुरळीत मतदान सुरू झाले. मात्र सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी आदर्श हिंदी विद्यालय बूथ क्रमांक दोन येथे राम दुर्गे हा मतदान करण्यासाठी गेला. त्याने नगारा चिन्हासमोरचे बटन दाबले, मात्र भाजप उमेदवाराच्या नावासमोरील कमळ चिन्हाचा लाल लाईट लागला. या प्रकारामुळे मतदार दुर्गे चक्रावून गेला. त्याने या प्रकाराची तक्रार मतदान केंद्र अधिकाऱ्याकडे केली. दरम्यान त्याचवेळी या प्रकारामुळे संतापलेल्या दुर्गे याने ईव्हीएम मशीन हातात पकडली आणि जमिनीवर जोरदार पटकून मशीनच फोडून टाकली. या प्रकारामुळे मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. यावेळी मतदान केंद्रावर तैनात पोलिसांनी सर्वप्रथम दुर्गे यांना ताब्यात घेतले. मात्र आपला काहीच गुन्हा नाही, ईव्हीएममध्ये नगारा चिन्हाला मत दिल्यानंतर कमळाचा लाईट लागला, हा प्रकार योग्य नाही, येथे अशाच प्रकारे मतदान झाले आहे, त्यामुळेच अशा पद्धतीने संताप व्यक्त केल्याचे सांगितले.
काय झालं होतं काय? भाऊ भाऊ होय, काय झालं होतं काय झालं होतं सांग.
तिथं बटन दाबताय एक तर बटन दुसरी लागते.
तू कोणाची दाबली आणि कोणाची लागली?
दाबली नगाराची, नगारा दाबली तर दुसरी बटन लागली तिथं.
कोणती लागली?
फर्स्ट नंबरची बटन दाबली तर दुसरी लागली बटन.
माझ्यापर्यंत ही गोष्ट आलं, मशीनचे बटन दबत होते.
हे सब मशीन का फ्रॉड है, ये ईवीएम की सरकार है, नाजायज सरकार है.
मी येऊन म्हटली तर मला नाही होत आहे. मी येऊन म्हटली तर नाही होत आहे, बाहेर जा म्हणे मला.
कैसे कैसे नहीं हो रहा?
त्याच्यानंतर मी येऊन अजून म्हटली तर आता चालू आहे, व्यवस्थित आहे म्हणून म्हटले.
सब धोखेबाजी है.
मैं तीन बार आके बोल के गई.
आम्ही बिलकुल हे मान्य करणार नाही. हे इलेक्शन हे इलेक्शन आम्हाला मान्य नाही आहे.
मशीन में गड़बड़ है.
लोकशाहीची थट्टा सुरू केलेली आहे यांनी. मगापासून मगापासून प्रॉब्लेम येत होता. मगापासून प्रॉब्लेम येत आहे.